तानाजी मालुसरेने आपल्या उंब्रज गावामध्ये कुस्तीचा आखाडा ठेवला होता आणि तो कुस्ती बघायला खुद्द महाराज येणार होते. आता महाराज उंब्रजमध्ये येतात म्हणल्यावरती आजूबाजूची लोक गोळा झाली. अरे राजाला बघायचं आहे, लई दिवसाचं सपान होतं, शिवाजी राजा आपल्या उंब्रजमध्ये येतोय. आणि उमरठ गावामध्ये शिवाजी राजांचं आगमन झालं, ढोल ताशे वाजले आणि तानाजी मालुसरे गावाच्या आत शिवाजी राजांना घेऊन आले. कुस्तीची स्पर्धा रंगली होती. नामवंत कुस्तीपटू त्या स्पर्धेत महाराजांच्या सोबत महाराजांच्या समोर कुस्ती खेळायला तयार होते. महाराज सिंहासन रूढ झाले, कुस्त्या चालू झाल्या. पण त्यावेळी एक नामवंत कुस्ती होणार होती, ती म्हणजे भिकाजी ढेरे यांच्यासोबत. पण त्या दिवसाच्या आदल्या रात्री काही जनावरांनी भिकाजी ढेरेंवरती हल्ला केला आणि तो पैलवान जखमी झाल्यामुळे येऊ शकला नाही. आता भिकाजी ढेरेचा जो प्रतिस्पर्धी होता त्या स्पर् प्रतिस्पर्धीसोबत कुस्ती कोणी खेळायची हा प्रश्न पडला. आणि सगळी माणसं म्हणाली, झाला झाला तो दुसरा पैलवान जिंकला, आता त्याला पैसे नामाज असाच मिळणार, न कुस्ती खेळता मिळणार. महाराजांना प्रश्न कळेना, अरे काय करावं, भिकाजी ढेरे तर आला नाही, मग कुस्ती याची कोणासोबत लावावी? त्यावेळी मागणे एक आवाज आला, अरे आला रे आला, सह्याद्रीचा वाघ आला. आणि एक तरुण बाज जिगर बाज पोरग त्या आखाड्यात आलं, अंगातलं कापड काढलं, अरे त्याचं शरीर सौष्ठव बघितलं, महाराज फक्त बघत उभा राहिले. आणि तो पोरग म्हणतोय, महाराज आज्ञा असल तर या तुमच्या मावळ्यातल्या पैलवानासोबत म्या कुस्ती खेळू का? अरे महाराज म्हणले खेळ की. आणि कुस्ती चालू झाली, एकच लढाई चालू झाली. त्यावेळी त्या बारा वर्षाच्या त्या वीस वर्षाच्या पोरानं त्या मावळातल्या पैलवानाला खाली आपटलं आणि ती कुस्ती जिंकली. महाराजांनी त्या कुस्तीचं वर्णन करताना महाराज असं म्हणतात, आतापर्यंत फार कुस्त्या बघितल्या, पण एका डावात समोरच्या प्रतिस्पर्धीला आसमान दाखवायची जिगर ह्या पोरामध्ये मी पहिल्यांदा बघितली. महाराज आत गेले, महाराजांनी आपल्या हातातलं सोन्याचं कडं काढलं आणि त्या पोराच्या हातात घातलं आणि महाराजांनी विचारलं, काय रे बाळ, फार सुंदर कुस्ती खेळलास, सांग ना तुझं नाव काय? माझं नाव राज म्या महाला, जीवाजी महाला.